मराठवाड्यातील प्रमुख नेतृत्व म्हणून ashok chavan यांच्याकडे पाहिलं जायचं. त्यांच्या कुटुंबातील जवळपास 3 पिढ्या ह्या काँग्रेसी असल्याचं सर्वांना ज्ञात आहे. दरम्यान अचानक ashok chavan यांनी आज काही दिवसापूर्वी भाजपामध्ये प्रवेश केला. मात्र ashok चव्हाणांचा गड समजल्या जाणाऱ्या नांदेडमध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेण्यासंदर्भात या ठिकाणी Nanded जिल्ह्यातील 16 तालुक्यामधून आलेले हे काँग्रेसी आहेत, त्यांना याविषयी काय वाटतंय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ashok चव्हाणांचा गड Nanded जिल्हा समजला जातो, मराठवाडा समजला जातो. मात्र ashok चव्हाणांच्या एक्झिटमुळं Congressवर नेमका काय फरक पडला आहे, काय सांगणार?
अल्पसंख्याक समाज Congressच्या पाठीशी आहे सर. अल्पसंख्याक समाज Congressच्या पाठीशी आहे. Congressच्या पाठीशी अल्पसंख्याक समाज आहे सर. समाज फुटला नाही आमचा.
ashok chavan यांच्या जाण्यामुळं काय फरक पडेल? आता जे काही उद्याच्याला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या लोकसभेच्या निवडणुकासंदर्भात काही फरक पडू शकतो का? ashok chavan गेले म्हणजे Congressचे सगळे मतं डायव्हर्ट झाले असं होतंय का?
ऐसा कभी नहीं हो सकता है. ashok chavan बोले तो मुस्लिम समाज का 100% वोट अशोक राव को हमेशा लोकसभा में मिलता है. अशोक राव के बोलने पर विधानसभा में मिलता था. अशोक राव को शंकर राव साहब की वजह से एक चाहत थी. अब ashok rao chavan ने मुसलमानों के नींद में सिर पर पत्थर डाले. ashok chavan ने मुसलमानों को नींद में एक पत्थर डाले, अचानक धोखा दे दिए, ऐसा धोखा दे दिए जैसा कि एक घर गुती औरत अपने पति को छोड़कर, अपने बच्चों को छोड़कर दूसरे मर्द के साथ चल जाती, उसी तरीके से ashok rao chavan ने हमको धोखा दिए. ashok rao chavan का मुस्लिम समाज इतना आदर करते थे, उतना ही उन्होंने अपना खुद का अनादर कर लिया. और मैं ये डंके के चोट पे कह रहा हूँ, ashok rao chavan इस निर्णय से खुद भी सेटिस्फाई नहीं है, ना उनको रात में नींद आ रही होंगी, ना चैन होगा. और आने वाले दिनों में उनके जो कुछ भी उनके जो डिसीज़ है, जो बीमार है, वो बढ़ने वाले हैं. क्यों कि उन्होंने जो निर्णय लिए, एज ए ashok rao chavan एक पर्सनालिटी अच्छी है, नेक है, शरीफ है, लेकिन उनको कौन सा दबाव आया, क्या था उनका प्रॉब्लम, या उन्हीं को मालूम है. ना उन्होंने किसी को विश्वास में लिए, ना किसी से बातचीत किए, अचानक एक ऐसा हमला किए. और जिन लोगों के साथ हम हमेशा बरसों से दुश्मनी रख रहे थे BJP से, BJP में कई हमारे दोस्त गए वाले हैं, लेकिन हमने सिर्फ उन्होंने BJP में जाने की वजह से हमने अपना कॉन्टैक्ट उनसे ख़त्म कर दिए थे.
मात्र अशोक चव्हाणांच्या भाजपवासी होण्यानंतर मुस्लिमांचं जी काय Congressची मेन वोट बँक आहे ती वळल्या जाईल का? काय वाटतंय आपल्याला की ती जाणार आहे?
अजिबात अजिबात मुस्लिम समाज BJPला मतदान करत नाही. क्या ते रिक्शेवाला हो, टांगेवाला हो, होटलवाला हो, या पढ़ा लिखा हो, या हमारे समाज के बड़े बड़े उलमा इकराम वो मौलाना लोग हो, कोई भी कोई भी मुस्लिम समाज BJP को वोट नहीं डाल सकता. ashok rao chavan बोलो, उन्होंने घर को आके भी हमारी रिक्वेस्ट करेंगे तो हम कभी नहीं डालेंगे. इससे पहले प्रताप पाटिल चिखलीकर भी ऐसे चले गए थे, हाथ जोड़े, आओ हम तुम्हारे पुराने साथी है, लेकिन कोई मुस्लिम समाज ने प्रताप पाटिल को नहीं डाले. दिलीप कनकुर्ते हमारे साथ के थे, दिलीप कनकुर्ते BJP में चले गए, उसको भी किसी का साथ नहीं दिए. इस तरीके से मुस्लिम समाज, दलित समाज और जो हिंदू मराठा समाज है जो सेकुलर माइंड रखता है वो भी बिल्कुल अशोक राव को या फिर लोकसभा में अशोक राव को नहीं सुनने वाले हैं. इंशाअल्लाह लोकसभा congress की आएगी.
दरम्यान अशोक चव्हाणांच्या भाजपवासी झाल्यानंतर काँग्रेसवर कोणताही परिणाम होणार नाही, कारण मुस्लिम जो मतदार आहे तो मुस्लिम मतदार कधीही भाजपला स्वीकारणार नाही. कारण जरी ashok chavan भाजपमध्ये जरी गेले असतील तर त्यांच्याकडं हा मतदार वळणार नाही असा ठाम विश्वास यांनी व्यक्त केला आहे. सोबत अशोक चव्हाणांसोबत ज्यांची अख्खी हयात गेले असे आपल्यासोबत BR Kadam काका आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगणार? मूळ काँग्रेसवासी आपण आहात, जवळपास आपल्या आयुष्यातील 40 ते 45 वर्ष आपण काँग्रेसला दिलेली आहेत. अशोक चव्हाणांची युवा अवस्था, ते काँग्रेसचे मंत्री, काँग्रेसमधील एक मोठा नेता, त्यानंतर 2 वेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, असा आपण त्यांचे वडील आणि त्यांच्यासोबतचा असा कार्यकाळ पाहिला आहे. अशोक चव्हाणांच्या अचानक एक्झिटमुळं भाजपमध्ये जाण्यामुळं काय परिणाम होऊ शकतो? congress पुन्हा स्टँड होईल का, काय वाटतंय?
congress ऑलरेडी स्टँड आहे. congress पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे. काँग्रेस हा मूळ ते ज्याच्यावर उभा आहे congress पक्ष आहे, त्याचं आयुष्य congress पक्षाचे 137 वर्ष झालं. congress पक्षामध्ये सर्व धर्माच्या जातीच्या लोकांना समान प्राधान्य आहे आणि या पक्षाला आतापर्यंत सांभाळलं. मुसलमान, दलित सर्व समाजाने मोठं केलं या पक्षाला. कोणी एखादा नेता झाल्यामुळे हा पक्ष लहान होत नाही कधी. पक्षाचं धोरण आहे ते सर्वसामान्य माणसांना सोबत घेऊन जायचं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सांभाळायची ताकद आहे काँग्रेसमध्ये.
चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यामुळं किती टक्के काँग्रेसवर परिणाम होईल?
परिणाम एकटा काय होणार नाही, परिणामाचा विषयच नाही. लोक कुठे गेले, जनता कुठे गेली? नाही,
काहीच परिणाम होणार नाही
का अजिबात नाही, कुठे गेलंच नाही ना. कोण गेले?
बरं, आपल्याला काय वाटतं आता येणाऱ्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत, थोडंसं बाजू आपल्या येणाऱ्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत, लोकसभा निवडणुकामध्ये असा कोणता चेहरा पाहिजे जेणेकरून congress या ठिकाणी पुन्हा उभारी घेईल?
congress कुणाला देऊ, जनतेचं मतदान काँग्रेसला होणार. स्वतः 19ला अशोक साहेब पराजित झाले होते लोकसभेला. हा, आता कोणी माणूस देवो, पहिल्यापेक्षा जास्त मतं उमेदवाराला होते आमच्या. आता उमेदवाराला काँग्रेसच्या लोकसभेमध्ये निवडून येणार नक्कीच.
नक्की नक्की.
हां, नक्की येणार.
बरं, एक सांगतो, ज्या पद्धतीनं आपण म्हणतात की काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी नक्की निवडून येईल, मात्र तुमची अख्खी हयात काँग्रेसमध्ये गेले, असं नाही वाटत का यावेळेस तरी आपल्याला निदान आता यावेळेस तरी आपल्याला असं वाटणार नाही का की आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळायला पाहिजे?
नाही, लोकसभा मोठा एरिया आहे, मी काही इच्छुक नाही. कसं आहे, आपण congress जे इच्छुक आहे त्याला मिळेल ना, आम्ही सपोर्ट करू त्याला. जे काँग्रेसचा माणूस कोण उभा राहील त्याला आम्ही ताकद लावू, त्याचं काम करू.
आम्ही काँग्रेसला नक्कीच ताकद लावू आणि पुन्हा ज्या पद्धतीनं अगोदर काँग्रेस होती त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात आणि देशभरात काँग्रेस उभारी घेईल असा विश्वास त्यांनी दाखवला आहे. इतरही मान्यवर आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, आपण कुठून आलेला आहात आणि काय वाटते काँग्रेसची काय अवस्था असेल, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय चित्र असणार आहे?
मी आलेला भोकरना मकसूदभाई, माजी नगरसेवक, माजी ग्रामपंचायत सदस्य. मी जसं की राष्ट्रवादी सोडून अशोक चव्हाणच्या पार्टीमध्ये आल्यानं प्रवेश केलो होतो. 10 ते 12-15 वर्ष आम्ही त्याने आले आले तसं काम केले. तरी की आता आम्हाला हिंदी तो बोलतो मी.
बोला बोला.
अभी जो जैसा कि congress अभी जो बता रहे कि भाई ashok chavan के नाम से पहचाने जाती है, ashok chavan ही खुद congress से पहचाने जाते थे. ashok chavan खुद congress से पहचाने जाते थे. और अभी जो हमारे ज़िले के अंदर ashok chavan जाने से या आने से कोई फ़र्क नहीं गिरने वाला, कोई फ़र्क नहीं गिरने वाला, क्योंकि जनता congress पैदा है जब से congress के साथ है और congress जिंदी रहता congress के साथ ही रहेंगे और congress जिंदी है अभी भी. तो अपने ज़िले को कुछ भी नहीं. हाँ, सोचे थे लोगों ने कि बाबा एक विकासी नेता है और कुछ ना कुछ करेगा क्या, पन के आखिरी में उनका कुछ मामला लोग बोल रहे कि ऐसा उनके प्रॉब्लम आ गए, उनके फलाना हो गए, तो जनता के प्रॉब्लम कौन छोड़ेगा इनको जो लेके ना.
कोणत्या समस्या असतील असं वाटतं का अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यावी?
कोणते समीक्षा? आता समीक्षा काय पूर्ण कागजवरच आहे, म्हणून आता जेलामध्ये घालायचे असेल म्हणून त्याने सांगले असेल, त्याचे विचारधारा केले बाबा आपण काहीच केले नाही, हा येऊन हा जनताचं बी काय केले नाही, आपलं बी काय केले नाही, फक्त भ्रष्टाचार केले आणि आपल्याला टाकते आता जेलमध्ये. नेता त्याला सांगत होते आम्ही बी, nanded जिल्ह्याची जनता आणि मराठवाड्याची जनता जी अशोक चव्हाण मानणार होती, जेलमध्ये बसून इलेक्शन लढत होते ते याला ashok chavan सांगत होते आणि याची congress म्हणून त्याला सांगत होते. आता याची याची congress काय हो? कोणते भगोडे काय सोडलं तर काय घेणं देणं नाही. आम्ही बी कष्ट करून त्याला मतदान केलेलं आहे, आमच्या मतदान चोरी घेऊन घरून गेले आणि त्याने राजीनामा देऊन टाकलेला आहे. आज आता लोक सांगाले की भोकरच्या मतदारसंघमध्ये त्यांची मुलीला उभं करणार, मला असं वाटणार नाही. दम पाहिजे दम, त्याला खुद माहीत आहे मला 6 वर्ष दिल्लीमध्ये का दिल्लीच्या बाहेर ठेवता की कोणत्या स्टेटमध्ये ठेवता की, पण त्याने कोणाच्या भरोश्यावर सोडेल? कोणी नाही. आमची जनता पूर्ण तालुक्याची अख्खंड काँग्रेसची आहे, काँग्रेसचीच राहील.
बरं, त्यांचा जो मतदारसंघ आहे भोकर विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं चित्र काय राहील? जर अशोक चव्हाण यांनी भाजपमधून त्यांच्या मुलीला उभं केलं तर काय होईल?
मुलीला उभंच करणार नाही आणि एकदा केलं समज तर गेले, कुठंच काय राहणार नाही. ते बी त्याने विचार कराले की आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 2 मिनटं सांगतो की बाबा गेले आम्ही नागपूरमध्ये आमची सभा होती, राहुल गांधी आले होते. काय बिहार काकाला राहुल गांधीने बी फॉर्म हातामध्ये जे दिले होते, बी फॉर्म हातामध्ये दिले तर का अशोक चव्हाणला बघून दिले का? नाही.
अशोक चव्हाणने राहुल गांधीने बी फॉर्म दिल्यानंतर हे ब्यार काकाच्या हाताना बॉन्ड लिहून आहे की नाही, माझी परिस्थिती अशी आहे, माझी परिस्थिती अशी आहे म्हणून अमिता चव्हाणला निवडून दिले. तेव्हा 5 वर्ष झाले त्याने आहे की नाही एकदा निवडून आल्यानंतर भोकरच्या मतदारसंघामध्ये एंट्री नाही त्याला आज बी.
नक्कीच जर त्या ठिकाणी अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया जर त्या ठिकाणी भाजपमधून लढेल तर नक्कीच त्यांची जागा दाखवू असा आश्वासक इशारा या ठिकाणी काँग्रेसची जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी दिलेला आहे. इतरही ग्रामीण भागातून आलेले बरेचसे मंडळी आहेत. काय सांगणार, तुमचं नाव काय आहे, कुठून आलेले आहेत आणि काय वाटते अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यामुळं काँग्रेसवर किती जिल्हाभरामध्ये परिणाम होईल?
त्यांनी गेल्यामुळं काही परिस्थितीमध्ये काही फरक पडणार नाही, कारण काँग्रेसचा जो मतदार आहे तो 100% यावेळेस काँग्रेससोबत आहे. जो कोणी उमेदवार देतील काँग्रेस पक्षानं त्या पक्षाला स्वीकारणार आहे. या ठिकाणी कसलाही फरक पडणार नाही असं मला वाटतं. मुखेडमध्ये तर अजिबात फरक पडणार नाही. मुखेडमध्ये 100% काँग्रेसचा लोक.
एकूणच पूर्ण जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाणांनी जरी भाजपचा साथ धरली असेल आणि काँग्रेसचा हात जरी सोडला असेल तर काही फरक पडणार नाही असं त्या ठिकाणचे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटतंय. बाकीचे इतर आहेत, काय वाटतंय आपल्याला की अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये गेल्यामुळं कितपत परिणाम होईल?
मी एक युवक काँग्रेसचं काम करतो. मी युवक काँग्रेसचा भोकर विधानसभा उपाध्यक्ष आहे. माझं गाव रावणगाव आहे. ashok chavan साहेब congress सोडून गेल्याने काही फरक पडत नाही, कारण हा nanded जिल्हा अशोक चव्हाणचा बालेकिल्ला नव्हता, काँग्रेसचा बालेकिल्ला होता. अनेकांना माहीत आहे, nanded जिल्हा म्हणलं की कुठेही गेल्यावर, बाहेर गेल्याच्या नंतर म्हणतात की बाबा nanded जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि कायम राहणार आहे, कोणी गेल्यावर फरक पडणार नाही. congress पार्टी हे समुंदर आहे, समुंदरमधून एखादा मछली बाहेर पडल्यावर समुंदरांना काही फरक पडत नाही. याच प्रकारे एक मछली बाहेर पडली, हजारो मछली congress पक्षात येतात आणि congress पक्ष हा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून nanded जिल्हा ओळखला जाणार आणि येणारा काळ हा काँग्रेसचा आहे. भोकर विधानसभासुद्धा काँग्रेसची आहे. ashok chavan साहेबांची मुलगी कालच पत्रकारांना स्टेटमेंट दिली की बाबा जनतेनं विचारलं, जनतेनं जर सहमती दिली तर मी काँग्रेसमधून निवडणूक लढवणार. पण मला एवढं सांगायचं आहे, जनतेने तुम्हाला 1 लाख मतांनी निवडून दिलं, 1 लाख मतांना निवडून दिल्याच्या नंतर तुम्ही जनतेचा विश्वासघात करून 1 वर्ष अगोदर काँग्रेसचा आमदारकीचा राजीनामा दिला, तुम्ही जनतेचा अपमान केला. हे जनता तुम्हाला कधीही भरून न काढणारी उणीव तुम्ही जनतेसोबत दगा केला, हे झोपेत दगड टाकल्यासारखं तुम्ही जनतेसोबत केला. त्याच्यामुळे तुम्ही जनतेच्या अपेक्षा सोडून टाका. जनता तुमच्यासोबत नाही, जनता congress पक्षासोबत आहे, जनता काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यासोबत आहे.
जनता नक्कीच काँग्रेससोबत असल्याचा विश्वास यांनी दाखवला. इतरही आहेत ग्रामीण भागातून. काय तुम्ही कुठून आलेला आहात, काय नाव आहे, किती वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करता?
25 वर्ष, 25 वर्ष साहेब.
अशोकराव साहेबाला लोक मानणारे पुष्कळ होते, पण अशोकराव साहेब पार्टी सोडून गेल्यामुळं लोक त्याला आता बेकुबात खालीत बघा. लोक आम्हाला ते अशोकराव लोक जनतेला सोडून दिला, जनता वाऱ्यावर पडली, त्या अशोकराव गेला ना आम्हाला काही एक पैशासुद्धा फरक पडणार नाही, हे निश्चित सांगतो साहेब.
अशोक चव्हाणांची आता गेले 3 पिढ्या त्यांच्या काँग्रेसमध्ये गेल्यामुळे अशोक चव्हाणांची ही जी भूमिका आहे त्या भूमिकेकडे तुम्ही एक तुमचा नेता म्हणून कसं पाहताय गोष्टीकडं? या पद्धतीचे राजकीय वातावरण आहे.
इतके दिवस फात होत्या साहेब, त्यानं घोटाळा केल्यामुळे, आदर्श घोटाळ्यामुळे त्यानं जेलमध्ये जायची पाळी आली, त्यानं BJPमध्ये गेला साहेब. त्यानं चोरीपायी लपी नाही करता त्याने पक्ष बदलला.
congress या ठिकाणी पुन्हा उभारी घेईल असं वाटतं का? या ठिकाणी कोणता खासदार येईल?
congress आहे साहेब, 100% congress आहे ते.
congressचा खासदार.
हो.
आपल्यासोबत इतरही मान्यवर आहेत. या ठिकाणी बिलोलीचे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि केदार पाटील साळुंके आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशामुळं कितपत फरक काँग्रेसला पडेल असं आपल्याला वाटतंय?
आम्ही मागील 24 वर्षापासून अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, युथ काँग्रेसचा महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून देखील या ठिकाणी काम केलेलं आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या काही अडचणीमुळं ते इतर पक्षामध्ये जरी गेले असतील तर ह्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा काँग्रेसमय सेक्युलर पक्ष असलेला सेक्युलर मतदार या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या प्रमाणामध्ये आज 80% लोक हे काँग्रेससोबत राहण्याचा या ठिकाणी विचार करतायत.
नाही, आपण ज्या पद्धतीनं सांगता गेल्या 25 वर्षापासून आपण काम करता, अशोक चव्हाणांनी आता काँग्रेसचा हात सोडून भाजपची साथ दिलेली आहे. मात्र अशोक चव्हाणांनी जरी स्टेटमेंट दिलेलं असेल की माझ्यासोबत इतर कोणी येणार नाही, तर येत्या 25 ते 26 तारखेपर्यंत या ठिकाणची congress कमिटीमधले जेवढे काही नगरसेवक असतील, आमदार असतील, बाकीचे इतर congress कार्यकर्ते आहेत, ते भाजपमध्येच जाणार आहेत अशी चर्चा आहे. या चर्चेमध्ये कितपत सत्यता आहे?
यामध्ये तथ्य नाही आहे. बऱ्यापैकी काही लोक त्यांच्यासोबत जरी गेले तरी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्येच लोक राहणार आहेत. नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील. आज आपण पाहता ह्या ठिकाणी पक्षनिरीक्षक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आज सकाळपासून इथं एवढी गर्दी झालेली आहे की पक्ष कार्यालयामध्ये एवढी गर्दी आपल्याला कधी पाहायला मिळणार नाही, एवढी गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि आज पक्षनिरीक्षक हे वैयक्तिक प्रत्येकाचं मत या ठिकाणी जाणून घेत आहेत आणि सर्वांचं मत एकच आहे की आम्ही सर्व सेक्युलर आहेत आणि ह्या सेक्युलर मतदानाच्या माध्यमातून आम्ही हे काँग्रेसमध्येच राहणार असा विश्वास मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रतिनिधी आज सकाळपासून या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत.
आपण मानता का अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं या ठिकाणी काँग्रेसला मराठवाड्यात खिंडार पडले?
फार प्रमाणामध्ये जरी तशी परिस्थिती असली तर नवीन तरुणांना आणि काही जे बाहेर ह्या ठिकाणी जे आता मोठ्या प्रमाणामध्ये जे लोक आहेत ते त्यांना ह्या ठिकाणी संधी मिळणार आहे आणि त्या माध्यमातून जे मतदार आहेत आज मोठ्या प्रमाणामध्ये मतदारच ते भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. त्यामुळं मतदार निश्चितपणानं आतमध्ये बूथपेटीवर गेल्याच्या नंतर काय करतील हे निश्चितपणानं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ते देखील आपल्याला बघायला भेटणार.
अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं खरंच काँग्रेसला खिंडार पडले का? माझं जे प्रश्न आहे त्याला उत्तर द्या की खरंच खिंडार पडले असं वाटतंय आपल्याला?
आज तरी मी ह्या बाबतीमध्ये सांगू इच्छित नाही, कारण चव्हाण साहेब अजून नांदेडमध्ये आलेले नाहीत. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये कोण बाहेर जाईल, कोण आतमध्ये राहील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आपल्याला बघायला भेटेल.
आपल्याला वाटतं खरंच काँग्रेसमध्ये खिंडार पडले? एका वाक्यात उत्तर द्या. आपल्याला वाटतंय?
नाही, निश्चित फरक पडेल, कारण साहेबांनी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून साहेबांनी काम केलेलं आहे. पण येत्या काळामध्ये जी लोकं आहेत काँग्रेससोबत आहेत, निश्चित ग्रामीण भागातली किंवा शहरातली लोकांमध्ये काँग्रेस सेक्युलर विचार त्या ठिकाणी आहे.
अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं काँग्रेसला खिंडार पडले का, वाटतंय का तुम्हाला?
नाही, साहेबच जेव्हा नांदेडला येतील, नांदेडला आल्यानंतर सगळ्यांशी जेव्हा चर्चा करतील.
आपल्याला काय वाटतंय? खिंडार पडले?
कसं आहे सर, थोडक्यातच सांगतोय मी.
मला थोडक्यात सांगा, खिंडार पडले का?
साहेब का गेले, कशासाठी गेले, हे सगळा मराठवाडा नाही, nanded जिल्हा नाही, पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. सर्वसामान्य 90% जनता आज हा निर्णय चुकला, खिंडार पडणार नाही, खिंडार पडणार नाही.
मला मी काय म्हणलं,
येणारेही लोक जरी गेले, येणारेही लोक तेवढ्याच प्रमाणामध्ये मोठ्या होईल आणि ही काँग्रेस जिल्ह्यामध्ये सक्षम होईल.
आपल्याला वाटतंय खरंच अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळे खिंडार पडले?
भोकर विधानसभा में अगर ashok chavan साहब अगर कोई उम्मीदवार खड़ो करते हैं भाजपा से तो उनका डिपॉजिट जब्त करके बताएंगे. क्यों तो 75 साल से महाराष्ट्र के अंदर पूरी काया पलट हुई, congress की सीट इधर उधर हुई, मगर भोकर विधानसभा की सीट 75 साल से आज तक सीट congress के सिवा नहीं हुई. अगर ashok chavan साहब अगर भोकर विधानसभा से कोई सीट लड़ाते आज के तारीख में तो उनका डिपॉजिट जब्त करा के बताएंगे हम.
आपल्याला काय वाटतंय, काँग्रेसला अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळे काँग्रेसला खिंडार पडले?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात पडलं नाही,
ही आपल्याला वाटतं ही पोकळी निर्माण झाली असं वाटतंय का?
वाटत नाही,
भरून निघेल
झालीच नाही तर भरून काय करायचं?
झालं ना.
निश्चितच अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं मराठवाड्याचा जरी काँग्रेसचा गड समजला जात असला तरी हा अशोक चव्हाणांचा गड नसून हा काँग्रेसचा गड होता आणि राहील. दरम्यान अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं या ठिकाणी काँग्रेसला कोणतंही खिंडार पडलं नाही आणि येत्या कालावधीत नक्कीच congress हा महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये चांगली उभारी घेऊन या ठिकाणी खासदार आमदार नक्कीच निवडून आणेल असा विश्वास या ठिकाणी congress कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, Nanded.